तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे आपलं, हे टोटल 25 गुंठ्याचं क्षेत्र आहे. या 25 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये मी मागच्या वर्षी देखील रेन पाईप केलं होतं, यावर्षी देखील रेन पाईप मी केलेला आहे. मागच्या वर्षी मला रेन पाईपवर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला, त्याच्यामध्ये उत्पादन देखील चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे. अशाच परिस्थितीमध्ये मी मागच्या वर्षी ज्यावेळेस 25 गुंठ्यालाच केलं होतं, तर यावर्षी मी जास्तीत जास्त 3.5 ते 4 एकरपर्यंत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जरी रेन पाईपवर जर कांदा लागवड करायची असेल तर त्यामध्ये नक्की खर्च किती येणार आहे, त्याचबरोबर त्याच्यासाठी खत व्यवस्थापन असणं काय गरजेचं आहे, त्याचबरोबर रेन पाईपची लांबी किती असावी की जेणेकरून त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पाणी वगैरे पुश करत असतो ते पाणी किती फुटापर्यंत व्यवस्थित मारेल रेन पाईप, याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मग मित्रांनो, यामध्ये आपण नक्की जो फ्लेक्झिबल पाईप वापरणार आहोत त्या फ्लेक्झिबल पाईपची किंमत किती असणार आहे, त्याचबरोबर तो जो पाईप आहे तो पाईपची गॅरंटी वॉरंटी कशी असते, तो काम कसं करत असतो, हे देखील आपण पूर्ण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण याच्यामध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, मोटर किती HPची असावी, त्याचबरोबर किती नळ्यांचं अंतर असावं, हे देखील आपण या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही 20 mm रेन पाईप वापरत असाल तर 20 mm रेन पाईपचे जी बजेट आपण बघितलं तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त हलक्या क्वालिटीचा जर आपण रेन पाईप घेतला तो 350 रुपयापासून तर 450 रुपयापर्यंत आपल्याला भेटत असतो. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये 350 ते 400 रुपयामध्ये 300 फूट म्हणजे 100 मीटरपर्यंत तुम्हाला तो रेन पाईप 350-400 रुपयामध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस आपण रेन पाईपची फिटिंग करत असतो, फिटिंग करत असताना जास्तीत जास्त रेन पाईपची जी लांबी आहे ती जास्तीत जास्त 100-120 फुटापर्यंत असणं गरजेचं आहे. 100-120 फुटापेक्षा जास्त चालणार नाही. जर तुमच्या याच्यानुसार तुम्ही 90 फुटाचा जर घेतला तर हा माझ्या हिशोबाने 90 फुटाचा हा कंप्लीट होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त 90 फूट किंवा 120 फुटापर्यंत जरी घेतला तरी चालतोय. आणि त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये जो आपण फ्लेक्झिबल काळा पाईप घेणार आहोत तो काळा पाईप तुम्ही बघू शकता, हा काळा पाईप घेतलेला आहे. हा काळा पाईप जर तुम्ही घेत असताना 200 फुटाचा जर हा काळा पाईप घेतला तर हा साधारणतः कमीत कमी क्वालिटीचा हा 1750 रुपयापासून चांगल्या क्वालिटीचा घेतल्यानंतर 2400, 2450, 2500 रुपयापर्यंत जात असतो. तर मित्रांनो, तुम्ही हा देखील पाईप घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो तुम्ही काळा पाईप बघितला, हा काळा पाईप मी मागच्या वर्षाचा जो होता तोच या ठिकाणी आपण वापरात आणलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ऊन असेल किंवा ऊन, वारा, पाऊस वगैरे कुठल्याही प्रकारचा एवढा जास्त परिणाम त्याच्यावर झालेला नाही, त्यामुळे तुम्ही हा देखील वापर करू शकता. हा मी त्यावेळेस 1750 रुपयाला 200 फूट लांबीचा हा पाईप मी घेतला होता.
तर तुम्ही हा घेऊ शकता. त्याच्यामध्ये 1700 रुपये हे प्लस करून घ्यायचे आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण PVC pipe घेत असतो, PVC पाईपची किंमत जास्त असते, त्याचबरोबर खर्च जास्त असतो, त्याचबरोबर त्याला ठेवायला देखील अडचण येत असते. हा जो फ्लेक्झिबल पाईप आहे हा तुमचा वापर झाल्यानंतर तुम्ही गोल गुंडाळून हा तुम्ही तुमच्या याच्यामध्ये स्टोरूममध्ये वगैरे तुम्ही व्यवस्थितपणे ठेवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मग याला जॉईंट करत असताना जॉईंट करायचा कसा, तर हा पाईप जो आहे मी घेतलेला तो अडीचचा पाईप आहे मित्रांनो. अडीचचा पाईप घेतल्यानंतर त्याला जॉईंट करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण रेग्युलर पाईप म्हणजे त्या मित्रांनो तो पाईप जॉईंट करत असताना ज्यावेळेस आपण जो PVC pipe असतो, PVC pipe ज्याप्रमाणे जुगाडामध्ये आपण करत असतो, म्हणजे जुगाड म्हणजे कसा की आतमध्ये पेट्रोलचा किंवा डिझेलचा टेंबा वगैरे करून आतमध्ये गरम करतो, त्याच पद्धतीने हा देखील पाईप आहे. हा पाईप तुम्हाला गरम करायचा आहे. गरम केल्यानंतर व्हिडिओ ज्या पद्धतीने तुम्ही बघता आहात त्या पद्धतीने त्याला तुम्ही वरी दुसरा अडीचचा जो PVC pipe आहे थोडासा 2 ते 1.5 फुटाचा जो PVC तुकडा आहे तो तुम्हाला वापरून त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित ॲडजस्ट करून मध्ये जॉईंट करायचं आहे. जॉईंट केल्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला एक लोखंडी जी क्लिप आहे अडीचची ती व्यवस्थितपणे वापर करा. ज्यावेळेस तुम्ही गरम करणार, गरम केल्यानंतर व्यवस्थितपणे ज्यावेळेस आपण ॲडजस्ट करतो तर हा व्यवस्थित होतो. याच्यामध्ये कितीही प्रेशर नंतर दाबला तरी देखील तो पाईप निघत नाही. राहिला विषय आता मित्रांनो, या इकडं आपला रेन पाईप जॉईंट कसा केला आहे. रेन पाईप जॉईंट करत असताना तुम्हाला हा जो रेन पाईप मी जॉईंट केलेला आहे हा 20 mmचा रेन पाईप आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जे PVC पाईपसाठी जे ड्रिल वापरतात ते 20 mmचं ड्रिल आहे, ते ठिबक सिंचनसाठी देखील वापरत असतो. तेच 20 mmचं ड्रिल याच्यावरती चालवायचं आहे. ड्रिल याच्यावरती चालवत असताना जास्त जोर लावून वापरू नका, कारण की डायरेक्ट दुसऱ्या साईडला देखील होल पडू शकतं. त्यामुळे तुम्ही आदल्या साईडला व्यवस्थितपणे ड्रिल पाडून घ्या. ड्रिल पाडल्यानंतर त्याच्यामध्ये काय होणार आहे की 20 mmची जी रिंग आहे ती रिंग त्याच्यामध्ये टाकायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण हा जो कॉक आहे हा या कॉकची किंमत जास्तीत जास्त 3.5, 4, 5 रुपयापर्यंतचा कॉक तुम्ही घेऊ शकता. तो व्हिडिओ ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवतोय त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये फिट करून घ्यायचा आहे. रेन पाईप देखील त्याच्यामध्ये त्या पद्धतीने आपण फिट करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो बघू शकता या 25 गुंठ्याचं जे क्षेत्र आहे याची लांबी रुंदी एक सहारकी म्हणजे चौकोर, एक सहारकी म्हणजे चौरसाकार आहे. याच्यामध्ये मित्रांनो मी एका साईडला कुठल्याही पद्धतीने घेतला नाही. जर अंतर दोघा साईडचं जास्त असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही मध्य सेंटरला घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मध्य सेंटरला रेन पाईप घेतल्यामुळे पूर्ण दोघं साईडला ज्यावेळेस आपण रेन पाईपचं हे करत असतो त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पाणी तुषार व्यवस्थित उडत असतात. त्यामुळे तुम्ही टाकताना मध्य सेंटरला टाका. त्यावेळेस जोडत असताना व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. दोन कॉकांमधील अंतर थोडंसं 2, 2.5, 3 इंचापर्यंत तुम्ही इकडं तिकडं थोडंसं देवट ठेवा, म्हणजे एकतर खाली घ्या एकतर वरती घ्या. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने घेतला आहे. त्याचबरोबर मित्रांनो मग आता ड्रिल मारत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन रेन पाईपांमधील अंतर किती असावं.
जर मित्रांनो तुम्ही 20 mm रेन पाईप वापरत असाल तर तुम्हाला माहिती असेल 20 mm रेन पाईप हा 4.5 फुटापासून 5 फुटापर्यंत प्रेशर देत असतो. त्यामुळे दोन पाईपमधील अंतर 4.5 ते 5 फुटापेक्षा जास्त असू नये, कमीत कमी 4 फुटापर्यंत तुम्ही घेऊ शकता. बारीक 20 mmचा रेन पाईप वापरत असताना ही गोष्ट लक्षात ठेवणं नेहमी गरजेचं आहे. जर मित्रांनो तुम्ही 4.5-5 फुटापेक्षा जास्त जर अंतर घेतलं तर काही ठिकाणी पाणीचा प्रेशर हा कमी होऊ शकतो. घेता येईल तेवढ्या कमी घेणं अत्यंत महत्त्वाचं. तर मित्रांनो याच्यामध्ये प्रकार कसा असणार आहे माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही रेन पाईपचं अंतर कमी घेणार त्यानंतर हा जो कांदा आहे हा कांद्याची साईज वाढणार हळूहळू. ज्यावेळेस वाढणार, वाढमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस आपण रेन पाईप चालू करत असतो, केल्यानंतर ज्यावेळेस रेन पाईपचं पाऊस पाणी वगैरे पडतं ते पातीमध्ये अडकून जास्त अंतरावर जात नाही. त्यामुळे त्याच्यामधलं जे अंतर आहे ते 4.5 ते 5 फुटाचं ठेवणं गरजेचं आहे. इथंपर्यंतचा हा विषय झाला. त्यामध्ये मित्रांनो मग शेत तयार करायचं कसं, तर तयार करत असताना तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित बघू शकतात गादी वाफ्याचं अंतर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो एका गादी वाफ्यामध्ये 2 रेन पाईप बसतील या पद्धतीने आपण त्याच्यातलं अंतर घेतलं आहे. त्याचबरोबर तुम्ही व्यवस्थित बघू शकता माझ्याकडं की मी ज्या साईडने चालतोय यामध्ये मित्रांनो स्प्रे असेल, तणनाशक असेल किंवा इतर आपण बुरशीनाशक वगैरे देत असो किंवा आपल्याला नंतर ज्यावेळेस शेवटच्या परिस्थितीमध्ये NPKमध्ये 100% वॉटर सोल्युबल खतांचा ज्यावेळेस आपण स्प्रे घेत असतो त्या स्प्रे घेण्यासाठी व्यवस्थितपणे आपण जागा ठेवली आहे. त्याच्यामध्ये स्प्रे करणारा माणूस इकडनं असा व्यवस्थितपणे स्प्रे देखील करू शकतो, अशी देखील व्यवस्थापन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये जरी पाणी आला, पावसाचं पाणी आलं किंवा वातावरण वगैरे बिघडलं तर त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे सारंग ठेवलेली आहे. तिथून ज्या ठिकाणावरून आपण स्प्रे घेणार आहोत किंवा चालत असतो त्याच ठिकाणावरून ते पाणी शेताच्या बाहेर जाण्याची देखील व्यवस्थितपणे सोय आपण करू शकतो. तर मित्रांनो कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपण रेन पाईप पद्धतीने घेऊ शकतो. त्याच्यामध्ये तुमची बारे देण्याची असो किंवा बारे उलटवण्याची असो ही पूर्णपणे मेहनत लागणार नाही, कमी क्षेत्रामध्ये होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जे हे माझं क्षेत्र बघतात या क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण जे रेन पाईप मी जोडलेले आहेत ते 20 mmचे, ते हे 30 रेन पाईप या 25 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये बसलेले आहेत. तर मित्रांनो या 33 रेन पाईपसाठी माझी जी 5 HPची मोटर आहे, 5 HPची टेक्समो आहे मित्रांनो, तर ती टेक्समो पाणबुडी आहे. त्यामुळे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक साईडचे जेवढे 33 रेन पाईप आहेत दोन ठिकाणी पार्टिसिपेट केलेले आहे, पार्टिसिपेंट दोन ठिकाणी केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण आधीची एक जी साईड आहे ती साईड पूर्णपणे आपण चालू करत असतो पहिल्या सुरुवातीला, नंतर पहिल्या सुरुवातीला 1-1.5 तासात पाणी दिल्यानंतर आपण दुसऱ्या साईडला देत असतो. तर याच्यामध्ये व्यवस्थितपणे पाणी भिजत असतं. राहिला आता खत व्यवस्थापनाचा विषय, ज्यावेळेस तुम्ही रेन पाईपमधून ज्यावेळेस कांदा लागवड करत असाल अशा वेळेस मग कांदा लागवड करत असताना खत कोणतं द्यावे, तर खत देत असताना 16-16 असेल, त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेटचा तुम्हाला वापर करायचा आहे, 16-16चा वापर करायचा आहे. त्याचबरोबर बेनसल्फचा देखील याच्यामध्ये वापर करायचा आहे. बेनसल्फचा वापर करत असताना 90% महाधनचं बेनसल्फ वापरलं तर ती उत्तम होणार आहे, याचा वापर तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार, लागवड केल्यानंतर साधारणतः 6 ते 7 तासापर्यंत व्यवस्थितपणे पाणी देऊन द्या. पहिलं पाणी दिल्यानंतर तुमच्या जमिनीची क्वालिटी असेल किंवा तुमच्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता असेल किंवा त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो तुमची जर चांगली जाड कसदार जमीन असेल तर 10-12 दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त 1 ते 1.5-2 तासापर्यंत तुम्ही पाणी देऊ शकता. त्याचबरोबर हलकी जमीन असेल तर 6-7 दिवसामध्ये तुम्ही पाणी देऊन द्या. नंतरचं पाणी देत असताना पाणी थोडं थोडं कमी कमी करत चला. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस कांदा पूर्णपणे सरळ उभा राहील, तणनाशकाचा वगैरे स्प्रे घेणार, त्यावेळेस तुम्ही साधारणतः 1 ते 1.5 तास पाणी देणं भरपूर होईल. यापेक्षा जास्त पाणी देऊ नका. रेन पाईप असल्यामुळे आपल्याला बऱ्याचदा फ्लड पाण्याने आपल्याला सवय पडून जात असते की फ्लड पाण्याने मस्त पाणी दिसतं वगैरे, तर याच्यामध्ये करू नका. त्याला 1-1.5 तासाचं जे पाणी आहे ते भरपूर होणार. तर मित्रांनो, या अशा पद्धतीने आपण रेन पाईपवर लागवड करू शकतो, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. बरेचसे शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आपण ज्यावेळेस हा रेन पाईपचा कांदा चाळीत ठेवतो तो चाळीत जास्त दिवस टिकत नाही. तर मित्रांनो, हा गैरसमज आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कांदा लागवड झाल्यापासून तर 90 दिवस ज्या दिवशी भरणार त्या 90 दिवसानंतर कांद्याची पोझिशन काहीही असो त्या पोझिशनमध्ये नंतर तुम्ही पाणी देऊ शकत नाही. जर 90 दिवसांमध्ये तुम्हाला वाटलंच की पाणी द्यायचं आहे तर थोडंफार प्रमाणात पाणी द्या, 95 दिवसापर्यंत पाणी द्या, त्यानंतर तुम्हाला पाणी पूर्णपणे बंद करायचं आहे.
अहो तुमका तर कट करी आपण.
त्याचबरोबर मित्रांनो, कांदा पिकामध्ये रेन पाईपवर ज्यावेळेस आपण लागवड करत असतो त्याच वेळेस लागवड झाल्यानंतर तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर कोणकोणती खतं टाकावी, कसं व्यवस्थापन असावं याचा देखील आपण चॅनलवर वेळोवेळी व्हिडिओ तयार करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असेल, कुशंका असेल, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर कमेंट करू शकता. कमेंटला 100% उत्तर दिलं जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.